रामकृष्ण हरी मंडळी, चला तर मग आज पुन्हा आपण नव्या हरिपाठ सोहळ्याला जाऊया. श्रीमद् भगवद्गीता जयंतीनिमित्त या सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. सर्वप्रथम आपण बघूया हे दोन पद. गीता गीता म्हणता पाप होय नाश, कैवल्य हि त्यास प्राप्त होय. नामा म्हणी गीता नित्य जो वाचिता, तयाच्या सुकृता नाही पार. गीता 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 वाचे जे म्हणती, नाही पुनरावृत्ती तया नरा. एका जनार्दनी जयाचा हा नेम, तया पुरुषोत्तम न विसंबे. चला तर मग हा सोहळा ज्यांनी आयोजित केला होता त्यांच्या स्थानी मी तुम्हाला घेऊन चलते. गीता जयंती महोत्सवानिमित्त हरिभक्त पारायण श्री किशोर पाटील आणि परिवार यांच्या निवासस्थानी साखरे येथे. सर्वप्रथम बघूया आपण प्रातस्मरण व काकड आरती.
तुझी मूर्ती पाहावया,
कोंदले सी तेज प्रभा झाली सी एक,
नित्य नवा आनंद ओवाळिता
श्रीमुख आरती करिता तेज प्रकाशले नयने,
तेने तेज मिंगला एकाएकी जनार्दनी,
काकड आरती माझ्या कृष्ण सभागिया,
चराचर
हरले तुझी मूर्ती पावया,
हे संत संकाधिक भक्त मिळाले अनेक,
आनंदे गरजती पाहू आले कौतुक,
हे नवल होत आहे आरती देवादी देवा,
स्वर्गीचे सुरवर कर जोडोनी विनविती गोपाळा, दोन्ही कर जोडोनी विनविती गोपाळा।
पहाटेची सुरुवात जर अशी रोजची हरिभजनाने होत असेल तर पूर्ण दिवस प्रसन्नच जातो. ह्यानंतर आपण बघूयात की कलशपूजन आणि त्यानंतर झालेली गीता ग्रंथाचे सामुदायिक पारायण. हल्ली धावपळीच्या जीवनात प्रत्येकजण विसरत चाललंय स्वतःहून जगणं आणि नामस्मरण करणं. आता पुन्हा एकदा आपण हे नामस्मरण ऐकूया.
तदग्रे च सुखमोहनात्मना निद्रालस्य प्रमादोत्थ तथा मासमुदाहतं न तदस्ति पृथिव्यां वा देवी देवेषु वा पुनः सत्त्वं प्रकृतिजय मुक्त यदेवी शांतिर्विगुणे ब्राह्मण क्षत्रिय.
यानंतर सुरुवात होतीये ती गीता ग्रंथवारी मिरवणूक सोहळा. चला तर मग तिथेही घेऊन जाते तुम्हाला.
ही ग्रंथवारी पाहून पंढरीची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. पंढरीची वारी करी वारकरी, ऊन पावसाची चिंता कोण करी. खरं आहे ना? या चिमुरडीच्या चेहऱ्यावर सुद्धा तेवढीच प्रसन्नता आपल्याला दिसून येईल. अनवाणी पायांनी माऊलींचा जप करत चाललेली ही जणू एक मुक्ताईच आहे. हा सर्व भक्तिमेळा पाहून संत नामदेवांचा एक अभंग आठवतो. टाळ मृदुंग गर्जती माझ्या विठ्ठलाची कीर्ती, गळा वैजयंती माळा कानी कुंडले शोभती. येतील जेव्हा वारकरी धुमधुमते पंढरी, देहभान गुणगाती नामा म्हणे तो आरती. लहान मोठे जिथे एकत्र येतात, हा सोहळा जर तुम्हाला अनुभवायचा असेल तर भेट द्यावी ती फक्त वारीला. भेट द्यावी या मधुकऱ्यांना, जिथे वयाचं कुठलंही भान न राहता हे सारे एकत्र येऊन आपल्या संस्कृतीचे जतन करतायत आणि हा सोहळा पुढे वाढवतायत. खरोखरच या गावातील सर्व सांप्रदायिक मंडळींना माझे शतशः नमन. वारी म्हटलं की त्यामध्ये फुगडी ही आलीच. याच फुगडीचे विविध प्रकार आहेत, तुम्हाला माहिती आहेत का? म्हणजेच बस फुगडी, दंड फुगडी, जाते फुगडी, नकुल्या, भुई फुगडी अशा या सर्व फुगड्यांचे प्रकार पाहून आपल्याला सुद्धा त्यामध्ये सामील होण्याचा मोह आवरता येणं अशक्यच. यानंतर सुरुवात होते ती सामुदायिक हरिपाठाला.
लावून हात पुरवाई नामाचा.
हरिपाठ झाल्यानंतर सुरुवात होते ती दीपज्योती कार्यक्रमाला.
तारिले तैसे तुकोबाचे अभंग उदकी रक्षिले आरती तुकारामा। स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा। तुकिता तुळाने से ब्रह्म तुकियासे आले म्हणून रामेश्वर चरणी मस्तकी ठेवले आरती तुकारामा। स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवी आम्हा आरती तुकारामा।
या संपूर्ण कार्यक्रमाची सांगता झाली ती हरिकीर्तनकार हरिभक्त पारायण महेंद्र महाराज भोईर यांच्या कीर्तनाने.
पांडुरंग करू प्रथम, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन। दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संतांची। कथेचा विचार, त्यांच्या कृपादाने कथेचा विचार।
चला तर मग आता इथे मी आपला निरोप घेते. पुन्हा भेटूयात अशाच हरिनाम सोहळ्यात आपल्या Sakal Sanskrit या चॅनलवर. रामकृष्ण हरी मंडळी, जय हरी.